लाल किताबानुसार 12 राशींसाठी अचूक उपाय. नमस्कार मित्रांनो, लाल किताबचे काही चमत्कारी उपाय राशीचक्रावर आधारित आहेत. तसेच तुम्ही तुमच्या राशीनुसार हे वैदिक नियम देखील पाळू शकता. 1. मेष राशी. कोणाकडूनही काहीही फुकट घेऊ नका. नेहमी लाल रंगाचा रुमाल वापरा. ऋषी, संत, आई आणि गुरु यांची नेहमी सेवा करा. नेहमी नैतिकतेचे पालन करा आणि वैदिक नियम पाळा. विधवा स्त्रियांना मदत करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. गाईला गोड भाकरी खाऊ घाला. 2. वृषभ राशी. पांढऱ्या वस्तूंचा अधिक वापर करा. साखरेचे सेवन कमी करा. चांदी किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी प्या. अनैतिक संबंध टाळा. तुमच्या नातेवाईकांना कधी कधी भेटवस्तू द्या. मुलांचा अनादर करू नका. मंदिरात काहीतरी दान करा. नेहमी पत्नीचा आदर करा. 3. मिथुन राशी. उपद्रवी अन्न सोडा आणि बंदिवान माशांना मुक्त करा. रुग्णालयात एखाद्याला औषध मोफत द्या. मातेची पूजा करा आणि 12 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींचे आशीर्वाद घ्या. जमल्यास बेल्टचा वापर करू नका. तुरटीने दात स्वच्छ करा आणि सूर्याशी संबंधित उपचार करा. 4. कर्क राशी. चांदी किंवा तांदूळ घेऊन आपल्याजवळ ठेवा आणि दुर्गा पठण करा. कन्या दानासाठी वस्तू दान करा. धार्मिक कार्यांना नेहमी कार्यस्वरूप द्या. तीर्थक्षेत्राला भेट देण्यापासून कोणालाही रोखू नका. आजारी लोकांना मोफत औषधे द्या. धार्मिक स्थळी अनवाणी जा. सार्वजनिक ठिकाणी पिण्यासाठी पाणी द्या. आईच्या सल्ल्याचे नेहमी पालन करा. 5. सिंह राशी. धार्मिक ठिकाणी अक्रोड आणि नारळ द्या. अंधांना अन्न द्या. नेहमी खरे बोला, कोणाचेही नुकसान करू नका. आपल्या घरातील नातेवाईकांची सेवा करा. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी काहीतरी गोड खा. वैदिक आणि नैतिक नियमांचे पालन करा. 6. कन्या राशी. कोणालाही अपशब्द वापरू नका किंवा राग येऊ देऊ नका. दुर्गा सप्तशतीचे पठण करून लहान मुलींचे आशीर्वाद घ्या. शनीशी संबंधित उपचार करा. काळ्या रुमालाचा वापर करा. चांदीची अंगठी घाला. तपकिरी रंगाचा कुत्रा पाळू नका. 7. तूळ राशी. दररोज चमचाभर तरी गोमूत्र प्या. विवाहित स्त्रियांनी नेहमी टिळक धारण करावे आणि परमपितावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. रोज गाईला घास द्यावा. कोणतेही काम आईवडिलांच्या परवानगीने करा.
धार्मिक स्थळी काहीतरी दान करा. 8. वृश्चिक राशी. गोड भाकरी बनवून गरिबांना खायला द्या. पिंपळ आणि किकरची झाडे तोडू नका. कोणाकडून फुकटचा माल घेऊ नका. मोठ्या भावाची आज्ञा मोडू नका. सकाळी मधाचे सेवन करा. हनुमानजींना सिंदूर आणि चोळ अर्पण करा. ज्येष्ठांची सेवा करा. 9. धनु राशी. भिकायांना निराश करू नका. आपल्या परीने त्यांना मदत करा. तीर्थक्षेत्रेच्या ठिकाणी इतरांना तीर्थयात्रेत मदत करा. गुरु, साधू आणि पिंपळ यांची पूजा करा. पिवळ्या रंगाच्या फुलांची रोपे लावा. 10. मकर राशी. कधीही खोटे बोलू नका. घराचा कोणताही भाग अंधारात ठेवू नका. पूर्वाभिमुख घरात राहा. धार्मिक स्थळी फळे अर्पण करा. स्त्रियांचा नेहमी आदर करा. प्राणी, पक्षी यांना खायला द्या. 11. कुंभ राशी. दक्षिणाभिमुख घर असेल तर ते पूर्वाभिमुख करा. छोटा चांदीचा तुकडा सोबत ठेवा. शनिवारी उपवास करा. भैरव मंदिरात तेल दान करा. 12. मीन राशी. कोणत्याही कामात कोणाचीही मदत घेऊ नका. तुमच्या नशिबावर विश्वास ठेवा. धार्मिक स्थळी जाऊन पूजा अभिषेक करा. कुटुंबातील पुरोहिताचा आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करा. साधू संताच्या सेवा करा. धार्मिक स्थळ स्वच्छ करा. घरातील स्त्रीच्या सल्ल्याने व्यवसाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 12 राशीसाठी लाल किताबनुसार उपाय पाहिलेत. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.